शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अडथळे दूर करून एकाग्रता अंगी बाणवण्यासाठी योगाभ्यास करणे अत्यंत गरजेचे आहे, असं प्रतिपादन अभिनव संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप यांनी केले. आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये पूर्व प्राथमिक विभागापासून ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या जवळपास 2590 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत योगा डे उत्साहात साजरा करण्यात आला. राजीव जगताप म्हणाले की शरीराला सुदृढ बनवण्यासाठी योगासन आणि प्राणायाम आवश्यक आहे. तसेच भविष्यात उद्भवणाऱ्या अनेक आजारांवरील रोगप्रतिबंधक लस आहे. जगातील सर्वात तरुण संख्या असलेल्या भारत देश निरोगी होण्यासाठी आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी प्रत्येकाने दिवसातील काही वेळ योगाभ्यासासाठी देण्याची गरज आहे. योगा डे साजरा करताना ऋग्वेद कोंडे आणि समीक्षा प्रसाद म्हणाले की आम्ही अभिनवचे सर्व विद्यार्थी दैनंदिन जीवनात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी योग प्रात्यक्षिके करू. कार्यक्रमाचे आयोजन सर्व क्रीडा शिक्षकांच्या आणि इतर शिक्षकांच्या सहाय्याने केले. अष्टांग आयुर्वेदच्या नूतन कुलकर्णी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लाईव्ह विविध योग प्रात्यक्षिक आणि झुंबा यासंबंधी विद्यार्थ्यांना सूचना दिल्या आणि विद्यार्थ्यांनी त्यांचे अनुकरण केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप, प्राचार्य वर्षा शर्मा आदी उपस्थित होते.
मी अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत आहे. मी इयत्ता 9वी CBSEमधून आहे. अभिनव शाळेचे योग दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम ते करतात दरवर्षी. त्याच्यामुळं आमची सर्व गुण संपन्न आम्ही बनत चाललो. आम्हाला वेगवेगळ्या उपक्रमामधनं वेगवेगळे एक्सपिरियन्स भेटतो. त्याच्यामुळं आम्हाला भरपूर काही शिकायला मिळतं. हे असे उपक्रमांमुळं आम्ही नेहमी काहीतरी नवीन शिकतो. आणि आजच्या योगा दिनाबद्दल मला अतिशय छान वाटलं की वेगवेगळे योगा सर आले, आम्हाला वेगवेगळे आसनं शिकवले आणि आम्हाला योगा कसा करायचा हे शिकवलं.
योगाचं महत्त्व हे सगळ्या आता जगामध्ये माहीत झालेलं आहे आणि आपणही त्याच्यामध्ये कुठेही मागे राहता कामा नये. जर मुलांनी योगा केला तर त्यांच्यापासून अनेक आजार दूर राहतील आणि याच्यासाठी कुठलाही खर्च नाही आहे. आपल्याला स्वतःसाठी एक तासभर वेळ द्यायचा आहे आणि that is enough. कारण तुम्हाला कुठल्या गोळ्या घ्यायच्या नाहीत, कुठली औषधे घ्यायची नाहीत किंवा कुठली महागडी टॉनिका घ्यायची नाहीत, काहीही घ्यायचं नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे आणि स्वतः योगा केला पाहिजे. या आजच्या योगा डेच्या निमित्ताने मुलांमध्ये ही जी सवय आहे ती वाढीला लागेल योगा करण्याची आणि त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाईल अशी ईश्वरचरणी अपेक्षा करतो.